जेवणात चव नसेल तर काय मजा ना, आणि ही चव वाढवायला आली आहे खास कांदा शेंगदाणा चटणी. मूळची ग्रामीण पाककृती पण पूर्णपणे चवीनं भरलेली. दररोजच्या जेवणाला बनवते एकदम लज्जतदार. भाकरीसोबत असू दे, वरण भातासोबत असू दे, चपाती, पोळी, खिचडी, कशाही सोबत ती झणझणीत चव तुम्हाला आता खायला मिळणार आहे. अशा भाजलेल्या शेंगदाण्याची खमंग चव आणि करकरीत असा कांदा आणि घरगुती ठसक्याचा तडका. चला तर मग बनवूया पारंपरिक पद्धतीने ही शेंगदाणा चटणी. तर यासाठी मी ते एक वाटी शेंगदाणा घेतला आहे. तो पूर्णपणे आपल्याला खमंग असा कढईमध्ये मी भाजून घेणार आहे. हा शेंगदाणा एकदम डाग पडूसपर्यंत छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणा भाजत असताना त्याचे टलफर जे निघतात ते अजिबात आपल्याला काढायचे नाहीत, कारण या टलफरामध्ये किंवा सालीमध्येच खूप जास्त असे हे जीवनसत्व आहेत. बघू शकता असे डाग पडूसपर्यंत आपण शेंगदाणा भाजून घेतला आहे. आता हा शेंगदाणा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, लगेचच मिक्सरला बारीक करायचा नाहीये. तोपर्यंत इकडे मी 1-2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत, ते सुद्धा मी सुरीच्या साहाय्याने असे बारीक किंवा मीडियम आकाराचे मी कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने हे कांदा बारीक करू शकता. मी अशा पद्धतीने हे कांदे एकदम असा हा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपला इकडे शेंगदाणा सुद्धा छान थंड झालेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन हा थंड झालेला शेंगदाणा आपण याच्यात एकदम जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. पण मिक्सरला वाटण्यापूर्वी मी याच्यामध्ये घालणार आहे आपला घरचा लाल तिखट मसाला. हा मी इथे 2 चमचे घालणार आहे आणि त्या मसाल्यानुसारच चवीसाठी मी इथे 1 चमचा मीठ देखील घातला आहे. आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी जाडसर, अगदी ओबडधोबडच फक्त वाटून घेणार आहे. हा अशाच पद्धतीने बारीक करायचा आहे की जेणेकरून खाताना अगदी शेंगदाण्याचा खमंगपणा दाताखाली आला पाहिजे. तर आता हा आपला शेंगदाणा जो वाटून झाला आहे तो एका मोठ्या बाउलमध्ये मी काढत आहे आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे जे आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो कांदा. हा संपूर्ण कांदा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं तिखट वगैरे ॲड करू शकता. मी इथे परत एकदा लाल तिखटची पूड आहे जो रंग येण्यासाठी आणि चवीसाठी सुद्धा लाल मिरची पावडर मी इथे 1 ते 1.5 चमचा घातले आहे आणि ह्याच्यानंतर मी परत हे छान असं एकत्र परत कालवून घेतलं आहे. आता चटणी म्हटलं की कोथिंबीर आली. मी इथे एकदम बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करत आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा मी सगळीकडून एकत्र कालवून घेत आहे. आता या कोथिंबीर घातल्यानंतर आता या चटणीला द्यायचा आहे आपल्याला तडका. तर तडक्यासाठी मी ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. याच्यामध्ये फोडणीसाठी घातला आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता आणि हिंग. याची फोडणी अशी मस्त तयार केली आहे आणि ही कडकडीत फोडणी गरम असतानाच आपल्याला ह्या चटणीवरती टाकायची आहे आणि मग एकत्र परत हे सगळं कालवून घ्यायचं आहे. आहा, बघू शकताय चटणीला आत्ताच किती सुरेख रंग आलेला आहे. आता ही सर्व फोडणी आपण याच्यावरती घालून घेऊ. गरम फोडणीचा झरकाच इतका छान लागतो आणि सुवास सुद्धा खूप छान येतो.
आता परत चमच्याच्या साह्याने असं हे एकत्र कालवून घ्यायचं आहे. सगळीकडून असं हे मिक्स झाल्यानंतर याला अजून थोडासा चटकदार बनवूया. हा एक अर्धा लिंबू मी घेतला आहे, तो हा सर्व लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. यामुळे चटणी अशी आपल्याला आंबट तिखट अशी चटपटीत लागणार आहे. तर रोजच्या जेवणाला ही एकदम चटणी भाकरीसोबत असेल, वरण भातासोबत, चपातीसोबत, इवन जे आपण पुरणपोळी करतो त्यासोबत सुद्धा एकदम लज्जतदार बनवणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा खमंगपणा आणि करकरीत असा कांदा आणि घरगुती ठसका एकदम लाजवाब बनवते. ही पाककृती तुम्ही कोणत्याही जेवणाच्या वेळी करून बघा. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर कमेंट करा आणि शेअर देखील करा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.